नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या गार्डनिंग चॅनलवर. अनुब्लॉग चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी शेवंतीला भरपूर फुलं येण्यासाठी घरची सोपं आणि ऑर्गॅनिक खत दिलं होतं आणि त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. आज फक्त 8 दिवस झाले आहे आणि पहा शेवंतीला किती सुंदर आणि भरपूर कळ्या व फुलं आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे खतं दिल्यानंतरची महत्त्वाची काळजी, फुलं टिकून राहण्यासाठी काय करायचं आणि सपोर्ट कसा द्यायचा, सावलीतील झाडं उन्हात आणल्यानंतर काय फरक पडतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे बघा शेवंतीचं झाड 8 दिवसात झाडाचा अधिक रंग हिरवा आणि भरपूर कळ्या, फुलाचा साईज मोठा. हे सगळं केमिकल खतामुळे नाही तर आपलं 100% घरचं ऑर्गॅनिक खता असल्यामुळे आहे. ऑर्गॅनिक खताचा फायदा जसा असतो, झाड हळूहळू पण मजबूत वाढतं आणि फुलं जास्त दिवस टिकतात. फुलं आल्यानंतरची पहिली काळजी काय घ्यायची आपण, तर ती गोष्ट म्हणजे पाणी. खूप जास्त पाणी देऊ नका, रोज पाणी टाकू नका. माती कोरडी वाटली तरच पाणी द्या आणि सकाळी संध्याकाळी पाणी द्या. त्यामुळे काय होतं, जास्त पाणी दिल्यामुळे कळ्या गळतात आणि फुलं लवकर सुकतात. आणि सपोर्ट देण्याचं खूप महत्त्वाचं आहे. शेवंतीला भरपूर फुलं आली की झाड जड होतं आणि हे बघा मी सपोर्ट दिलेला आहे आणि ते हवेने थोडंसं हे होऊन गेलेलं आहे, त्यामुळे आपल्या ह्या शेवंतीच्या फांद्या लवकर तुटतात. काडीचा सपोर्ट दिल्याने आणि हलकं दोरीनं जर बांधलं ना, झाड वाकत नाही, फुलं तुटत नाही आणि झाडं नीट उभं राहतं. पण खूप घट्ट बांधू नका, थोडं सेल ठेवा. आणि हे बघा मी छान हे झाडाला सपोर्ट दिला आणि थोडं मी बांधलेले आहे. आता माझे झाडं असं सरळ उभे आहे. आणि मित्रांनो, काही दिवसापूर्वी माझे शेवंतीचे झाडं खूप सावलीमध्ये होते, ती झाडं मी हळूहळू उन्हात आणली आणि पूर्ण दिवसाचं कडक ऊन नाही, सकाळचं 4-5 तासाचं ऊन. आणि त्याचा रिझल्ट बघा, कळ्या जास्त, फुलाचा रंग ब्राईट, झाडं हेल्दी. तर बघा मी हे उन्हात आणलेले आहे हे झाडं आणि अचानक कडक उन्हात ठेवलं की झाड स्ट्रेसमध्ये जातं, म्हणून आपण नेहमी हळूहळू बदल करा. फुलं आल्यानंतर काय खत द्यायचं का, तर हा प्रश्न खूप जण विचारतात. मित्रांनो, फूल आल्यानंतर जोराचं खत देऊ नका. 10-12 दिवसांनी हलका ऑर्गॅनिक लिक्विड खत किंवा आपल्या घरी जसं तांदूळाचं भाज्यांचं पाणी राहतं, कांद्याचं पाणी राहतं, सालीचं, हे आपण देऊ शकतो. त्यामुळे काय होते ना, फुलं जास्त टिकतात आणि झाड थकत नाही.
आता बघा, हे माझ्या घरची, मला आधी मी सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मला हे शेवंती हिरवी वाटत आहे, पण ते हिरवंच कलरचं फूल येणार आहे. मला खूप आनंद होत आहे. आणि ह्या मागच्या वेळेस याला कळ्याच होत्या, आता बघा इतके छान कलर आलेला आहे फुलांचा आणि या साईडला दुसरे फुलं लागलेले आहे. मला आधी तर बिलकुल आयडिया नव्हती की माझ्या गार्डनमध्ये मी कुठली कटिंग कशातही लावते ना, त्याच्यामुळे अचानक मग एकदम बदल दिसतो ना, तो बदल खूप छान वाटतो. मला वाटलं फक्त ह्याच कलरचे शेवंती असेल, पण मला दुसऱ्या पण दिसलेल्या आहे. आणि बघा लास्ट टाईम याच्यामध्ये कळ्या होत्या, आता बघा किती छान गुलदस्त्यासारखं झालेलं आहे. आणि एक विशेष सांगते मी, मागच्या वर्षी या झाडाला मेरून कलरचे फ्लावर्स आले होते आणि आता बघा हे जांभळ्या रंगाचे फ्लावर्स आहे. हा असं होतो कारण आपण मागच्या वर्षी जी नर्सरीमधून पिवळी असेल ना, ते मेरून होते, असे कलर चेंज होत राहते. मी दरवर्षी पाहत असते हा बदल. तर बघू शकता तुम्ही, तुमच्यामध्ये असं शेवंतीला बदल घडतो का? मला कमेंट्स करा जरूर सांगा, कारण मागच्या वर्षी पण माझ्या झाडांना वेगवेगळे फुलं आलेले होते. आता आपल्याला फुलं सुकल्यानंतर काय करायचं? फुलं जसं सुकायला लागतात लगेच काढून टाका आणि हे थोडी मधून मधून आपल्याला गुडाई हे उकरी पण करायची आहे. आणि माझं थोडंसं 2 चॅनल आहे, एक हिंदी आणि मराठी. तर ते काय आहे ना, होम terrace gardening माझं एक फर्स्ट चॅनल आहे, पूर्ण गार्डनिंगचंच आहे. त्याच्यामध्ये मी हिंदीमध्ये बोलते आणि माझं कधी कधी बोलताना हिंदी मराठी मिक्स होऊन जातं. तर तुम्हाला जर सर्च करायचं असेल तर ते चॅनल पण बघू शकता. त्याच्यात भरपूर माझे पूर्ण होम टेरेस ऑर्गॅनिकच भाज्यांचंच आहे, फुलांचं. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका त्या पण चॅनलला. आता आपल्याला झाडाची जे फुलं राहते ती फुलांचं काय करायचं, ते फुलं सुकलेली राहतात ती लगेच काढून टाकायची. त्यामुळे काय होतात ना, नवीन कळ्या येतात, झाडाची एनर्जी वाचते आणि सुकलेली फुलं ठेवली तर झाड कमकुवत होते. ही खूप महत्त्वाची टीप आहे. आता रोग किडीपासून आपण संरक्षण कसं करायचं? मित्रांनो, फुलाच्या वेळेला मावा, अळ्या किंवा पांढरी माशी येऊ शकते. आठवड्यातून एकदा कडुनिंबाच्या पाण्याची फवारणी करायची आणि केमिकल अजिबात वापरू नका, कारण फुलं खराब होतात. तर मित्रांनो, आपण पाहिलं ना ऑर्गॅनिक खताचा जबरदस्त रिझल्ट आणि फुलं आल्यानंतरची योग्य काळजी. जर तुम्हीही या टिप्स फॉलो केल्या तर तुमच्या शेवंतीला नक्कीच भरपूर आणि फुलं सुंदर येतील. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, माझ्या प्रत्येक झाडाला छान फुले आलेली आहे.
आणि मी सगळ्या झाडांना धाग्यांनी बांधलेला आहे आणि सपोर्ट दिलेला आहे आणि थोडे चेंजेस केलेले आहे मी. आणि फुलांचे जे झाडं आहे ते सगळे मी एका बाजूला ठेवले, जिथून डायरेक्ट सकाळचं ऊन येईल अशाच ठिकाणी मी चेंजेस केलेले आहे. तुम्ही बघू शकता सगळे फुलांची झाडे एका साईडला ठेवलेली आहे आणि सगळ्या झाडांना मी दोरीने बांधून घेतलेलं आहे आणि अधूनमधून पाणी देते आणि लिक्विड फर्टिलायझर तर मी देतच राहते. आता मी पुढच्या वेळेस सरस्वतीची खाली ती मोहरीची ढेप राहते राईची, ती कशी द्यायची, कशी बनवायची तो व्हिडिओ मी बनवणार आहे. तो व्हिडिओ नक्की पहा. आणि बघू शकता फुलं तर खूप छान आलेले आहे. आणि ही जी आहे आणि याला मग मी थोडंसं छोटे छोटे जे झाडं लागलेले आहे ते मी मोठ्या कुंडीमध्ये रिपोर्ट करणार आहे, कारण व्यवस्थित त्याची ग्रोथ होत नाही आहे. फक्त रिपोर्टिंग करताना मी त्याला डिस्टर्ब नाही करणार, असंच कुंडीतून काढून दुसऱ्या मोठ्या ग्रोबॅगमध्ये लावणार आहे. तर त्याचासुद्धा खूप छान रिझल्ट येतो, कारण छोट्या कुंडीमध्ये आपण झाडं लावतो ना त्याला त्याची ग्रोथ बिलकुल होत नाही आहे. तर मी छोटे छोटे सगळे जे झाडं आहे एक मोठ्या ग्रोबॅगमध्ये शिफ्ट करणार आहे. आणि बघा हा मी आधी व्हिडिओ शूट करून ठेवला होता, तर बघा आता याला कळ्या आहे. पण सुरुवातीला याच झाडांना खूप सुंदर असे पिवळे फुलं लागलेले आहे. आता माझ्या झाडांना सगळीकडे फुलंच फुलं येत आहे आणि हे फुलांचे एक एक दोन दोन महिने झाडांनाच राहतात. तर असा हा व्हिडिओ आहे आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या झाडांची अशीच काळजी घ्या.